नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे कौल विधानसभेचा. अ, आता आपण आहोत अ, पेठ तालुक्यातील अ, करंजखेडी या गावी. आपल्यासोबत काही महिला आहेत इथे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांच्या अम, मनातले आमदार कोण आहेत. ताई, नाव काय आपलं?
उषा निवृत्ती राऊत.
काय काय सांगाल, अ, आता निवडणुका सुरू आहेत, अ, तुम्हाला कोण आमदार व्हायला हवा हवं असं वाटतंय? अ, सुनीता चारोस्कर आहेत, नरहरी झिरवाळ आहेत.
झिरवाळ साहेब.
झिरवाळ साहेब.
हो.
नाव काय आपलं?
आपले माझं नाव एकनाथ विठ्ठल टोकरे, राहणार आम्ही रायतळे आहोत.
अ, काय सांगाल, अ, दिंडोरी पेठ विधानसभेमधून कोण आमदार व्हायला पाहिजे?
तर आम्हाला झिरवाळ साहेबच पाहिजे, कारण का आमचे जे पेशंट काही कामं जे खेडेपाड्यातले ते आम्हाला पूर्ण तेच काही गोष्टी दु दुर्लक्ष न करता काही गोष्टी करत आहे. आणि जे आमची ओळख पाळख आहे ती स स ग्राम भागातली ते त्यांच्यासोबतच आमची झिरवाळ साहेबाची हिशोबानेच आमची आहे. त्याच्यामुळं आम्हाला झिरवाळ साहेब निवडून आलाच पाहिजे अशी आमच्या आमची पण अपेक्षा आहे.
सुनीता चारोस्कर का नको?
कारण तिची आणि आमची काही ओळख ओळखच नाही, ती इकडे काय काय फिरेलच नाही तिची, कारण ते आम्हा आम्ही पाहिलीच नाही, त्याच्यामुळं आम्हाला ती नको पाहिजे.
त्यांचे घरचे मिस्टर जे होते ते अगोदर आमदार होते, त्यांनी काही कामं केले नाही.
त्यांनी त्यांनी म्हणजे आमच्या देशात काही ते आलेही नाही, काही कामं केलेतही नाही, आणि ती काय आमची आणि त्यांची काही ओळख पाळख काही काही गोष्टीची त्यांनी करू शकलाच नाही. त्याच्यामुळं आम्हाला झिरवाळ साहेब पाहिजे.
पुष्पा राजू शिंगाडे.
अ, तुम्हाला काय वाटतं का तुमच्या मतदारसंघामध्ये कोण आमदार व्हायला पाहिजे?
झिरवाळ साहेब.
झिरवाळ साहेब का बरं?
हा.
अ, आपल्यासोबत अ, या गावचे सरपंच देखील आहेत. अ, दादा, नाव काय आपलं?
माझं नाव कमलेश हनुमंत वाघमारे.
काय सांगाल, दिंडोरी पेठ विधानसभेमधून कोण आमदार व्हायला पाहिजे?
झिरवाळ साहेब. कारण
का का झिरवाळ साहेबच का?
झिरवाळ साहेब का? तर झिरवाळ साहेबांना हा खूप मोठा अनुभव आहे, महत्त्वाचा अनुभव महत्त्वाचा असतो की अनुभव आहे. आणि त्याचबरोबर आमचे ग्रामपंचायत करंजखेडचा जर विचार केला तर आमच्या गावामध्ये आतापर्यंत कुठलीही विकास कामं झालेली नव्हती. स्वातंत्र्य काळापासून स्मशानभूमी झालेली नव्हती. कुठल्या तिन्ही गाव, माझ्या गावामध्ये तीन गावं, माझ्या ग्रामामध्ये तीन गावं आहेत, डिकसळ, तोरमाळ, करंजखेड. तर अशी कुठेही अंगणवाडी नव्हती. डिकसळ एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये अंगणवाडी झाली होती. तर साहेबांनी सर्वात प्रथम आम्हाला तिन्ही गावांना अंगणवाडी दिल्या. त्याचबरोबर इथे खूप खूप रस्ते पण खूप खूप दिलेत. म्हणून आम्ही सर्व झिरवाळ झिरवाळ साहेबांसोबत आहोत.
अ, नवीन उमेदवार का नको सर तुम्हाला?
नवीन उमेदवार का नको? तर महत्त्वाचा अनुभव हा खूप मोठा महत्त्वाचा असतो. आपण नवीन उमेदवार निवडून द्यायचा, तो बसेल. जर आपण याच्या विधान भवनाचा विचार केला तर तो बसेल मागे, असं नको. आम्हाला अनुभवी उमेदवार पाहिजे आणि ह्या कामासाठी आम्ही झिरवाळ साहेबांना.
दादा, नाव काय आपलं?
श्याम नामदेव माळगावे, डोलारमाळ.
अ, काय सांगाल, अ, दिंडोरी पेठ विधानसभेमधून कोण आमदार व्हायला पाहिजे? नरहरी झिरवाळ आहेत, सुनीता चारोस्कर आहेत.
झिरवाळ साहेबच पाहिजे.
झिरवाळ साहेबच का?
आता त्यांनी आमच्या गावचा पूल पण त्यांनी मंजूर केला, तो आता काम चालू होईल त्या पुलाचं. आणि एक आपल्या मुरुमटीचा मोठा पूल त्यांनी बांधला, अजून तो रस्ता पण मंजूर आहे. काही आहेत त्यांनी कामं केले तिकडे आपल्या भागात.
हं?
नाव?
माझं नाव नवनाथ साळे, राहणार गावंत पळशी.
अ, काय सांगाल, दिंडोरी पेठ विधानसभेमधून कोण आमदार व्हायला पाहिजे? नरहरी झिरवळ आहेत, सुनीता चारोस्कर आहेत.
आम्ही तर नरहरी झिरवाळ साहेबांसोबतच आहेत. आता
का बरं नरहरी झिरवळ का, सुनीता चारोस्कर का नको?
पहिला विषय जर म सांगायला घेतलं तर अ, आमच्या ज्या आदिवासी समाजावर ज्या बाकीचे धनगर समाजाने जे घुसमोरी केली होती, आमचं हक्काचं आरक्षण हि- हिसकावून घेण्याचा प्रयत्न केले त्यांनी, त्याच्यासाठी आमचे साहेबांचं भरपूर सांगितलं, म्हणजे लागेल तेवढं पाहिजे तेवढं योगदान आहे.
पाहिजे तेवढे योगदान आहे साहेबांचं.
तसं बघा गेलं तर आमचे सारे तरुणांना, विद्यार्थी म्हणा, मुली असतील नसतील, म्हणजे सगळ्यांना पेसा भरतीचा त्यांचा जास्त मोठा पाठिंबा होता. त्याच्यामुळं आमची तरुणांनी पण ठरवलं आहे, सामान्य जनतेने, प्रत्येक माय माऊलीनी ठरवलं आहे का ह्या वर्षी पण झिरवाळ साहेबांनाच आमदार केलं पाहिजे, कारण ते कामाचे आहेत.
अ, दादा, नाव काय आपलं?
राजेश वाघमारे.
काय सांगाल, दिंडोरी पेठ विधानसभेमधून कोण आमदार व्हायला पाहिजे? नरहरी झिरवळ आहेत, सुनीता चारोस्कर आहेत.
झिरवाळ साहेबच व्हायला पाहिजे.
का झिरवाळ साहेबच का?
झिरवाळ साहेब का म्हणजे पाहिले ना तर आता ह्या भावानी तर सांगितलंच का आरक्षणाचा विषय, पेसा भरतीचा विषय, पण मी पण स्वतः अनुभवलं आहे. ज्यावेळेस मी मुंबईला स्वतः गेलतो तिथं काम घेऊन <clears throat> म्हणजे दवाखान्याचं काम असो किंवा कोणताही काम असो, ते असं नाही विचारत तू कुठून आलाय, तुझा पक्ष काय, तुझी जात काय, जातीभेद हा विषय त्यांच्याजवळ ते अजिबात म्हणजे थोडं पण एक सेकंद असं ते म्हणजे वाटून नाही घेत का हा दुसरा आहे, हा दुसरा आहे. कोणते महाराष्ट्रात ऑल महाराष्ट्रातून तिथं पोरं येते, माझ्यासारखे ते भरपूर पोरं आहेत. एक इथला आपल्या दिंडोरी साईडचाच एक माणूस होता, ते एक कॉलवरती त्याला प शिक्षणासाठी पंचवीस हजार रुपये साहेबांनी माझ्यासमोर टाकले होते. एवढा चांगला माणूस आपला आपला आमदार म्हणजे सांगितलं गेलं ना तर गोरगरिबांसाठी अत्यंत कळकळीचा माणूस आहे झिरवाळ साहेब, म्हणून आम्हाला झिरवाळ साहेबच पुन्हा पाहिजे.
अ, दादा, नाव काय तुमचं?
जयराम सीताराम राऊत.
काय सांगाल, दिंडोरी पेठ विधानसभेमधून कोण आमदार व्हायला पाहिजे? नरहरी झिरवळ नरहरी झिरवळ आहेत, सुनीता चारोस्कर आहेत.
दिंडोरी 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 आणि पेठ विधानसभा, बरोबर. आम्हाला झिरवाळ साहेबच पाहिजे.
का झिरवाळ साहेबच का, सुनीता चारोस्कर का नको?
सुनीता चारोस्कर ही लेडीज आहे, तिचा नुजन आमचा काही को- ओळख नाही, लोकांशी काही संबंध नाही आहे, बरोबर. आणि झिरवाळ साहेब हे दोन तीन पंचवार्षिक लढेला आहे आणि विधानसभे विनास विधानसभेतसुद्धा जायला आहेत. तिथं त्यांना जर समजा उपाध्यक्षपदाची दर्जा आहे, ओळख झालेली आहे मंत्रालयात टोटल, आणि यांना कोण शोधणार आहे तिथं? यांना पाच वर्षे ओळख करताच जाणार आहे.
आपल्याकडं काय विकास कामं झाले का नक्की?
विकास कामं त्यांचे ज्याला जेवढे जेवढे जिथं आपण प्रत्येक गावाला काही सगळंच देणार नाही, ते कोणत्या तरी कामा एक तरी काम टाकून देईल ते, तेवढं काय बा सगळंच झालं पाहिजे असं नाही. त्याला शंभर सतरा गावं आहेत,
नाही, झिरवाळांनी विकास कामं केले का या अगोदर पण आपण?
हा, करेल आहेत, मग करेल आहेत. हो, विकास कामं म्हणजे त्यांना ज्या ज्या अडचणी आहेत त्या लोकांच्या ते ते सोडवतं आहे.
काय विकास कामं केले?
त्याला जेवढा वेळ मिळेल ते राज्याचे उपाध्यक्ष असल्यामुळे थोडासा टाईम होतो, तसंही लगेच हो करू शकणार नाही.
दादा, नाव काय आपलं?
तुळशीराम सापटे.
अ, काय सांगाल, दिंडोरी पेठ विधानसभेमधून कोण आमदार व्हायला पाहिजे? नरहरी झिरवाळ आहेत, सुनीता चारोस्कर आहेत.
नरहरी झिरवाळ.
नरहरी झिरवाळच का?
हां,
का?
त्यांनी कामं केले इकडं आमच्या इकडं.
विकास कामं?
हां, विकास कामं केले त्याच्यामुळं.
काय विकास कामं केले ते?
बाकी रस्त्याची कामं केले, बाकी काही अशा अडचणी आल्या त्या दवाखान्याची कामं काही ते त्यांनी केली बा असं.
सुनीता चारोस्कर का नको?
सिंधू चारोस्कर आता नवीन आहे, ते अजून आम्ही पाहिलेली पण नाही त्याच्यामुळं.
दक्ष न्यूज प्रस्तुत कौल विधानसभेचा. आज आपण बघितल्या पेठ तालुक्यातील काही गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. यानंतरही आपण पूर्ण विधानसभेमध्ये अशाच नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नागरिकांच्या मनातला नेमका आमदार कोण आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.